एवढा छळ केला. त्या कुटुंबाची मी मानसिकता तयार करून कशी तरी एक पंचवीस वीस सेकंदाची रेकॉर्डिंग आणली फक्त समाजाला दाखवायला. माझं कोणतंही दलित समाजाचं, बौद्ध समाजाची भावना दुखवायची नाहीये. फक्त समाजाला कळालं पाहिजे की वाल्मिक कराड का जातीवादी नव्हता का, वाल्मिक कराडची बोलण्याची कशी भाषा होती, हे मला समाजाला दाखवायचंय. भैया कुठे गेले? हा, चालू करा ते रेकॉर्डिंग.
त्याला पैसे अरे आता सगळ्यालाच घेतो मध्ये. या गाडीत काय झालं की सगळ्यालाच मध्ये घेतो. कोण कुत्रा तू कडीचा बाळ हा सगळ्यालाच मध्ये घेतो. हे आलेले पैसे घेऊन गेले बीडी मध्ये.
पुन्हा एकदा वाजव कमी आवाजाने.
पैसे पैसे अरे आता सगळ्यालाच घेतो मध्ये. या गाडीत काय झालं की सगळ्यालाच मध्ये घेतो. कोण कुत्रा तू कडीचा मार
ही मी बौद्ध समाजाची माफी मागतो,
हा सगळ्यालाच मध्ये घेतो.
मी दलित समाजाची, बौद्ध समाजाची माफी मागतो. मी लहानाचा मोठा त्यांच्या खांद्यावर झालो अशा आमच्या गिरिजा मावशी, ज्यांच्या सावलीत वारू अशा आमच्या अरुण जवळे सर. माझे वडील हे पुरोगामी आहेत, आमचं कुटुंब हे पुरोगामी, आम्ही जातीपातीला मानणार आहे. फक्त वाल्मिक कराडची वृत्ती कशी होती, हा जातीवाद नव्हता म्हणतात ना, हा पहा ना, हा किती जातीवादी आहे, ह्याची बोलण्याची भाषा कशी आहे.
पुन्हा एकदा रेकॉर्डिंग दाखवून वाजून दाखवा.
मोबाईलमध्ये का? हे पहा, आपल्याला दाखवतो एकदा रेकॉर्डिंग ह्याची.
हे आलेले पैसे.